बेहदची अविनाशी परम महाशांती. 2024मधील बापूजींचे साकार मिलन, तारीख 19 ऑक्टोबर 2024 या दिवशी बापूजींनी काय मोलाची वचनं बेहदच्या मुलांना सांगितली आहेत ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या आपल्या व्हिडिओचे शीर्षक आहे, अहंकाराच्या त्यागातच दडलेली आहे ज्ञानप्राप्ती. परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. बेहदचे बापूजी त्यांच्या विश्वपरिवर्तक मुलांना बेहदचे ज्ञान प्रदान करत आहेत, ते आपण त्यांच्या दिव्यवाणीमधून ऐकूया. बापूजी मुलांना ज्ञान देताना म्हणतात की बेहदचे त्यागी तपस्वी, बेहदचे वैरागी, बेहदचे ब्रह्मज्ञानी, बेहदचे विश्वकल्याणकारी, बेहदचे विश्वसेवाधारी मुलांना बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती आहे, महाशांती आहे, महाशांती आहे. सर्व मुले जी बेहदचा त्याग आणि बेहदची तपस्या करत आहेत, जे मानसन्मानापासून दूर आहेत, त्यांना तर सर्व काही प्राप्त होत असते. मानसन्मानापासून सर्वांनी दूर राहावे. काही मुले बेहदचे ज्ञानी आहेत, परंतु मानसन्मानापासून दूर नाहीत. काहींना ज्ञानाचा देखील अहंकार आहे. मी ज्ञानी आहे, त्यांना वाटते थोडीशी त्याग तपस्या केली की ते खूप मोठे झाले. इथे तर बेहदचे त्यागी तपस्वी अशी मुले बसलेली आहेत की त्यांची तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही. पहा, इथे आजूबाजूला बेहदची त्यागी मुले बसलेली आहेत ना. इतके सर्व काही बेहदला समर्पित करून सर्व काही स्वाहा करणारी मुलं तुमच्या आजूबाजूला बसलेली आहेत. सब कुछ स्वाहा क्या लागे मेरा. भक्ती मार्गामध्ये म्हटले जाते ना, सब कुछ तेरा क्या लागे मेरा. अशी मुले इथे प्रॅक्टिकलमध्ये सर्व काही करत आहेत. सब कुछ स्वाहा क्या लागे मेरा. कारण की तुमचा बेहदचा साकारी बाप किंवा पिता आणि दादा काहीही म्हणा, बाप देखील म्हणा किंवा दादा देखील म्हणा, कारण की बेहदच्या मुलांचा बेहदचा आकारी पिता वरती आहे. तुमचा रचनाकार वरती बसलेला आहे. आता मला डबल ड्युटी करावी लागते, पित्याची ड्युटी पण करावी लागते आणि दादाजींची देखील करावी लागते. काय करू, डबल ड्युटी करत आहे ना, असं बापूजी म्हणतात. आता मला मदत करण्यासाठी वरून दोन मुलांना खाली उतरवलेले आहे. साक्षी आणि अनंत या दोघांना वरून खाली उतरवलेले आहे. त्यांना वरून खाली येताना सांगूनच पाठवलेले आहे की जाऊन एक जन्म मदत करा. त्यांची मदत नसल्यास मी थकून जाईन ना. मी एकटा किती आणि काय काय करू शकतो.
कारण की नवीन येणारी मुलेसुद्धा अशी येतात ना की ते बेहदचे ज्ञानी आहेत, परंतु त्यांच्यामध्ये मर्यादा नाहीत, सभ्यता नाही, अशी मुले येत आहेत. कारण की त्यांच्यात आत्मे प्रवेश करून पावर शोषण्यासाठी इथे येत असतात. ते जबरदस्ती घुसून जातात, कायदे पाळत नाहीत. ज्यांना कायदे करून दिलेले आहेत तेच कायदे मानत नाहीत. साक्षी त्यांना अंमलात आणत असते. त्यांना भलं बुरं ऐकावं लागतं. एकतर त्या तुमची सेवा करतात आणि वरून त्यांनाच ऐकावं देखील लागतं. मी तर म्हणतो की अशा लोकांना ब्लॉक करून टाका. अशा लोकांच्याकडून काहीही कमाई पण होणार नाही. जे कायद्याचे उल्लंघन करतात त्यांची काहीही कमाई होणार नाही. ते बेहदच्या अमर परिवाराचे मेंबरसुद्धा बनू शकत नाहीत. बेहदचे ज्ञानी तर खूप मर्यादाशील असतात. त्यांच्या बोलण्यात देखील खूप नम्रता असते, मर्यादा असते. म्हणूनच काय काय त्याग करून बसलेले आहेत. तुम्हाला समजते आहे ना? हे दोघे कुणी साधारण नाहीत. त्यांना तुम्ही जाणू पण शकत नाहीत. साक्षीताई आणि अनंतभाई हे कुणी साधारण नाहीत. त्यांना वाटले तर ते दोघे त्यांच्या जीवनात करोडो कमवू शकले असते. ते खूप उच्च शिक्षित देखील आहेत. त्यांच्याकडे काय कमी होते? आमचे जुने व्हिडिओज ऐका. आम्ही काय होतो आणि तुमची सेवा करण्यासाठी इथे बसलेलो आहोत. हे दोघे सेवा देण्यासाठी लागलेले आहेत. ते सेवेच्या बदल्यात शिव्या ऐकत आहेत काही वेळेला. परंतु आता सर्वांनी मर्यादित राहा. बेहदचे ज्ञानी आहात तर बेहदचे त्यागी तपस्वी बना. बेहदचे त्यागी तपस्वी बेहदच्या मर्यादेत राहा, तरच बेहदची प्राप्ती होईल. बेहदचे अविनाशी सर्वांना भाग्य मिळेल. सगळ्यांना इथे मी देण्यासाठीच आलेलो आहे. बेहदचे अविनाशी भाग्य बनवण्यासाठी आलेलो आहे. आम्ही तर सर्वांनाच माफ करतो जे इथून गेलेले आहेत. आम्हाला खूप उलट सुलट बोलत आहेत. इथे येऊन बेहदच्या कायद्यांच्या विरोधी वागून आपले कर्मबंधन तयार करत आहेत, तरी देखील आम्ही सर्वांना माफ करतो, कारण की ते बिचारे अज्ञानी आहेत. काय करणार, त्यांची दया येते. ते अज्ञानी आहेत, त्यांच्या आत्म्यामध्ये ते समजण्याची शक्ती देखील नाही, म्हणूनच त्यांची दया येते. आम्ही तर नेहमीच आणि आज देखील माफ करत आहोत, सगळ्यांना माफ करत आहोत. सगळ्यांना माफ करायचेच आहे. तुम्ही पण मी सांगत असतो की सगळ्यांना माफ करा, कारण आपल्याला त्यांच्या त्या तपस्येच्या आड यायचे नाही, नाहीतर त्यांचे थोडे देखील भाग्य बनणार नाही. तुमच्या या दिलदारपणामुळे त्यांचे भाग्य बनेल. तुम्ही त्यांचे भाग्य सर्वांचे भाग्य बनवण्यासाठी निमित्त मात्र बनत आहात.
सर्वांचे भाग्य बनवण्याकरता तुम्ही मुले निमित्त मात्र बनत आहात. कुणाचेही दुर्भाग्य बनू नये म्हणूनच सर्वांना माफ करायचे आहे. आम्ही सर्वांना अखेरपर्यंत माफच करणार आहोत. आज देखील सर्वांना माफ करत आहे. मग त्यांनी शिव्या जरी दिलेल्या असतील तरीसुद्धा आम्ही त्यांना माफ करणार. आम्ही तर नेहमी एकच बोलत असतो, जास्त वाटले तर ब्लॉक करा बस. अशा वेळी वेळ वाया घालवू नये. आज शेवटचा दिवस आहे. अनेक अनमोल मुले आलेली आहेत. त्यांच्यासमोर असे बोलायला नको, परंतु नाईलाजाने बोलावे लागत आहे. मुलांना समजून सांगावे लागते की हे दोघे म्हणजे साक्षीताई आणि अनंतभाई किती मेहनत करत आहेत, दिवस रात्र खूप खूप सेवा करत आहेत. आता परमशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना बेहदचा अविनाशी आशीर्वाद देत आहेत. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरील सर्व व्हिडिओज पहा, भरपूर शेअर करा, तसेच छान छान कमेंट्स करा, जेणेकरून नवीन लोकांना या व्हिडिओजचे विषय थोडक्यात समजतील. बेहदच्या बेहदची अविनाशी परम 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 महाशांती होत आहे.